ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. बदलापूर रेल्वे स्थानक होम प्लॅटफॉर्मच्या उभारणीनंतर फलाट क्रमांक 1 आणि 2वर लोकलचा थांबा मंगळवारपासून बदलण्यात आला आहे. पूर्वीच्या थांब्यापेक्षा आता लोकल कर्जतच्या दिशेने दीड डब्बा पुढे थांबणार आहे. मंगळवारी याबाबतची उद्घोषणा स्थानकात करण्यात येत होती. मात्र बदललेल्या थांब्यामुळे मंगळवारी प्रवाशांचा गोंधळ उडालाय. महिला प्रवाशांनाही लोकलमध्ये जागा पकडण्यासाठी धावपळ करावी लागली. बदलापूर रेल्वे स्थानकात गेल्या काही वर्षापासून होम प्लॅटफॉर्मची उभारणी केली जात आहे. या होम प्लॅटफॉर्मची उभारणी ऑक्टोबर अखेरीस पूर्णत्वास जाणे अपेक्षित होते. मात्र अजूनही होम प्लॅटफॉर्मचे काम पूर्ण झालेले नाही. सध्या होम प्लॅटफॉर्मवर अतिरिक्त पादचारी पुलाची उभारणी सुरू आहे, तर होम प्लॅटफॉर्मवर शेवटचा हात फिरवला जातोय. मात्र होम प्लॅटफॉर्ममुळे कर्जतच्या दिशेने फलाट क्रमांक 1 आणि 2ची लांबी वाढली आहे. होम प्लॅटफॉर्म उभारण्यापूर्वी फलाट कर्जतच्या दिशेने असलेल्या पादचारी पुलापर्यंत नव्हता. आता मात्र पादचारी पुलाला क्रमांक 1 आणि 2 असे दोन्हीही फलाट जोडले गेलेले आहेत. त्यामुळे फलाट क्रमांक 1 आणि 2वर उभ्या राहणाऱ्या लोकल गाड्या कर्जतच्या दिशेने दीड डब्बा पुढे जाऊन उभ्या करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. मंगळवारपासून याची अंमलबजावणी सुरू झाली. Bureau report, NyayDarbar, Badlapur.